हा एवढं तरी येते ना. इव, संपला विषय. प्रथमेश दादा मटन मस्तपैकी करायला लागला, चिकन करायला लागला.
साहेब आहेत सगळी.
संभ्या पुढे बसले गाडीत. तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर म्हणजे harsh_vlogs मध्ये. तर सकाळ सकाळच्या टायमाला एक नवीन ब्लॉगर आपण सुरुवात केल्या. अथर्व अण्णा पण आल्यात. तर ब्लॉग करायचं कारण म्हणजे लय काय लांब चालू नाही आपण, आपण इथं आष्ट्याला चाललो वीस किलोमीटर. पण संभा ब्रोजा तुम्ही बघितलं आपली स्टोरी, परवा दिवशी वाढदिवस झालाय. तर भाऊ म्हणला एक नंबर मध्ये नियोजन करायचं आहे मस्तपैकी. मल्ल्या, सुजा, नंतर आत्या, मी चौघजण चालले. आता मल्ल्या नऊ वाजता येणार आहे परत. आता सध्या तर सुजा मी आत्या जाणार आहे. सुजाला पुढे घ्यायचं आहे मस्तपैकी. कसं आहे गॅस सिलेंडर ए हे नियोजनात जाम लागणार आहे, त्यामुळे काही विषय नाही. तर मित्रांनो अशा तऱ्हेने सुजाला अण्णा पण आलेले आहेत, अथर्व अण्णा पण आहेत, आपण पण आहे. मल्हार तुम्हाला मगाशी म्हणलं नऊ वाजता येणार आहे तो. तर अशा तऱ्हेने आपण आष्टाला निघायला चालू केलेला आहे सकाळच्या रम्य अशा वातावरणात. तर ऍक्च्युली विषय कसा आहे माहिती आहे काय, लय काय मोठा विषय नाही. सत्तर रुपयाचा गॉगल ती पण सुजाने घेतलाय आणि दीडशे रुपयाचं घड्याळ ती पण मीच घेतलाय सोडा. आय अरे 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 आयला कुत्र मेले मरदा. काय गाड्या हळू चालवत जावा मरदानो, कुत्रे मुख्य जनावर ते मरतात रस्त्यावर, जरा हळू चालवत जावा गाडी. आपण कसं हळू चालवत सोडा, काय विषय नाही, जरा बघून चालवत जावा. हा आता पण आपण काय म्हणाल तो दीडशे रुपयाचा घड्याळ, सत्तर रुपयाचा गॉगल ते पण सुजाने घेतलाय. शर्ट काय एक वर्ष जुनाच आहे, त्यामुळे लय काय मोठा विषय नाही, दिसते तसं नसते, आहे का नाही हो. तर भावानो मस्तपैकी आपण आष्टा गोडाऊनला पोहोचलोय. लय नाही वीस किलोमीटर पोहोचलोय, त्यामुळे काही विषय नाही. थांबा पहिलं गाडी धुतो. आता भाऊ म्हणले आता झोपतो येऊन, झोपा म्हणलं काय विषय. आता आष्टा गोडाऊनला पोहोचले. आपल्या मानसिक मामाची गाडी आहे इथं पुढं, त्याचा काही विषय नाही सोडा. अजून इथं मल्हारची एक गाडी येणार आहे आणि आपलं सावंत मामा म्हणून आहे त्यांची गाडी येणार आहे. आम्हाला इथं आता वाजल्यात किती, सव्वा नऊ वाजले, सव्वा नऊ पावणे नऊ वाजलेत आत्ता. म्हणजे अजून काय अजून लय लेट आहे. आम्हाला इथं साडेनऊ दहा वाजता येतात. तर आता मानसिक मामा आल्यावर काय नियोजन होते बघूया. संभ्याचं पण नियोजन आहे आपलं, त्यामुळे तर गॅस त्यानं आणलाय हो. मित्रांनो आता मस्तपैकी संभ्या आलाय, मल्ल्यानं आत्ताच गाडी आणलाय बघा इथं. हा नंतर मानसिक मामाची गाडी आता खाली झाली. संभ्या म्हणला नाही आता आवरलास का तू? हा आत्ता आवरून आला यो, सकाळचं जरा लागवडी उतरून आलाय. आणि आता मस्तपैकी आपली बेंच एकदा खाली झाली नाही संभ्याच्या घरापाशी मस्तपैकी हौदात पडदा पडदावर टाकायचा आणि फुल्ल जेवणाचं नियोजन करायचं. भावा मसाला ते आणलेच ना, कोंबडी बिंबडी ए संपला विषय.
होय, शंभर. ओके.
मग आता पुढच्या पुढच्या सीन मध्ये बाय बाय कर.
हा, ओके. हा.
हा एवढं तरी येते ना, संपला विषय. तर विषय काय नाही मित्रांनो, अजून जेवणाचं नियोजन करायचं आहे. संभ्या लक्झरी पशी आलतो, जरा भावाच्या लक्झरीचं टायर खोलायचं काम चालू आहे. तर संभ्या म्हणला आत जरा पडदा घातल्यात नवीन, पडदा बघा जावा. पडदा कसे वाटतात तुम्हाला? पिवळ्यात बघा, एक नंबर.
कस्टमर तिथे येऊन बो हे करताय बुकिंग.
हा बुकिंग त्यांचं त्यांचं असतं रे, काय विषय नाही.
तिथं तिथं पण करताय ना कोण कोण आता कधी
भावानं पुढचं पार्टिशन पण बदलला, एक नंबर केलाय.
हे जर पाणी पे.
पाणी पाणी द्या, पाणी द्या अण्णा.
लॅब आहे ना, त्यामुळे विलॉग करायला लागेल, नाटके करायला लागतात जरा.
मग अण्णा पण काय पण म्हणा संभ्या, पिवळं पिवळं गाडीचं पिवळं पडतं मस्त दिसतंय बघ.
आणि मग चला माझं उठायचं झाले. मस्त दिसत.
पहिला निळी होती ना का पांढरी?
पांढरे असला कलर होता.
पहिला कुठला होता? हा
मागं जाता नाही का नाही?
हे रे सिल्वर सिल्वर
ए अण्णा ग्रे.
मागं जाता नाही का नाही?
सिल्वर.
सगळे नियोजन होतं, परवा दिवशी त्याचा वाढदिवस झालेला, तेच नियोजन करायला लागले. प्रथमेश दादा मटन मस्तपैकी करायला लागला, चिकन करायला लागला.
साहेब आहेत ना घरी?
संभ्या पुढे बसले गाडीत. आपण आपल्या आपल्या हौद्यात मध्ये करायला लागले सोडा, केबिन मध्ये काय जमायचं नाही म्हटलं, एवढे पाच जण आहेत आणि ह्यो आत्रा भाऊ कुठं बसायचं म्हटलं केबिन मध्ये, त्यापेक्षा आपणच करूया म्हटलं.
ते रे अजून शिजू दे.
तर आता मस्तपैकी चिकन करायला लागले आपण. पुढे बघूया काय होते, कसं टेस्ट होत्या, पुढे जेवताना सांगतो तुम्हाला.